मराठी माणसाने उद्योग करू नये ही वाक्य खोडून काढत मागील 8 वर्षांहून अधिक काळ व्यावसायिक क्षेत्रामध्ये मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून अभूतपूर्व वाटचाल केली जात आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. येत्या रविवारी 23 तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये मराठा उद्योजक दिन जो आहे तो मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. कशा प्रकारे हा सोहळा रंगणार आहे, कोण कोण मान्यवर या सोहळ्याला येणार आहे, आपण या सर्व उद्योजकांशी संवाद साधून जाणून घेऊयात. नमस्कार, Thane Live मध्ये सर्वांचं स्वागत. सर, काय सांगाल, खरं तरी अभूतपूर्व वाटचाल आहे, 8वा वर्धापन दिन आहे, सर्व मराठी आणि मराठा उद्योजकांना एकत्र घेऊन आपण वाटचाल करतात, या प्रवासाविषयी, या संघर्षाविषयी काय सांगाल?
खरं तर तुम्हाला मी सुरुवातीचा काळ सांगेन, जेव्हा आपलं 2017 साली सुरुवात झाली. 17ला आपले अध्यक्ष आमचे विनोदजी बडे आहेत, त्यांनी ही सुरुवात केली. मराठा क्रांती मोर्चा जेव्हा सुरू होते त्याच वेळेला ही संकल्पना सुचली की मराठा बांधवांसाठी काहीतरी व्यावसायिक आपण व्यवसाय रिलेटेड काहीतरी करायला हवं. आणि त्याचवेळी 2017ला 19 नोव्हेंबर 2017 रोजी ही आपली स्थापना झाली. आणि या प्लॅटफॉर्मद्वारे आपण बऱ्याचशा उद्योजकांना घडवण्याचं काम केलेलं आहे, बऱ्याचशा छोट्या उद्योजकांना मोठ्या उद्योजक बनवण्याचं काम केलेलं आहे. आणि हा कम्प्लिटली प्लॅटफॉर्म आपला फ्री ऑफ कॉस्ट आहे की कोणी म्हणजे ह्याच्यात रजिस्ट्रेशन फीज नसते किंवा कसलीही मेंबरशिप फी नाही आहे. आणि गेल्या 8 वर्षामध्ये आपण 5,19,000 सभासद आत्तापर्यंत केलेले आहेत आणि ठाण्यामध्ये 26,000 सभासद आपले संस्थेचे आहेत. बराच प्रचंड म्हणजे एक वटवृक्ष आज 8 वर्षात आम्हाला पाहायला मिळत आहे आणि आज आनंद होतोय. उद्याच म्हणजे 19 नोव्हेंबरलाच वर्धापन दिन आहे, पण आम्ही तो रविवार म्हणून 23 नोव्हेंबरला आम्ही साजरा करणार आहोत काशीनाथ घाणेकर येथे.
नक्की सर, तयारी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारचं आयोजन असणार आहे?
आमची एकदम जोरदार तयारी चालू आहे आणि आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असणार आहेत, तसेच उद्योगमंत्री उदयजी सामंत सुद्धा येणार आहेत आणि अनेक मान्यवर आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायासाठी मार्गदर्शन जे आम्हाला लाभणार आहे ते अतुल राजोळी सरांचं, हे लक्षवेधचे संपादक आहेत. तसेच प्रशांत कॉर्नरचे जे मालक आहेत प्रशांत सकपाळ साहेब, ते सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे ही व्यावसायिकांसाठी तरी सुवर्ण संधी आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथे आपली जनता येणार आहे.
शिंदे साहेब येणार आहेत म्हणतात, कशा प्रकारची तयारी आहे, किती कसा आनंद एक उद्योजक म्हणून होतात?
खूप आनंद आहे आम्हाला सर्वांना, कारण की आपल्या संपूर्ण ठाण्याचे लाडके आपले उपमुख्यमंत्री आहेत, ते स्वतः आम्हाला सांगितलं त्यांना की मी नक्की येणार आहे. त्यामुळे आम्हाला खूप आतुरता आहे त्यांच्या स्वागताची.
सर, 8वा वर्धापन दिन आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आली?
सगळ्या प्रकार तयारी म्हणजे डॉक्टर काशीनाथ घाणेकर येथे हा सोहळा होणार आहे आणि सकाळी 8 वाजल्यापासून ते 2 वाजेपर्यंत हा सोहळा होणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून आमचे मराठा उद्योजक यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी जलद तयारी सुरू आहे जोरदार.
लोकांना काय आव्हान करा कार्यक्रमाला येण्यासाठी?
लोकांना आव्हान एकच करीन की मराठा समाज, मराठा की हा उद्योग करत नाही, उद्योग करू शकत नाही, या उद्देशाने हा जो वटवृक्ष रोपटं जे 8 वर्षापूर्वी रोवलं होतं त्याचं आता वटवृक्षात रूपांतर झालं आहे. आणि लोकांना आम्ही आव्हान असं करतो की नवीन नवीन उद्योजक तयार होण्यासाठी, मराठा उद्योजक नवीन नवीन तयार होण्यासाठी आणि स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही ही जी म्हण आहे ती संपुष्टात आणण्यासाठी आम्ही आव्हान करतो की तुम्ही या सोहळ्याला या आणि त्यातून एक नवीन ऊर्जा घेऊन तुम्ही जा.
नक्कीच सर, 8 वर्षांपूर्वी लावलेल्या रोपट्याचं वटवृक्ष झालेलं आहे. खरं तर उद्योग क्षेत्र म्हटलं तर मराठी माणूस खरंच घाबरतो, परंतु आपण या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना काय आवाहन करायला, महत्त्वाचं म्हणजे हा अभूतपूर्व कार्यक्रम होणार आहे, हा सोहळा होणार आहे, मोठमोठे मान्यवर येणार आहे, त्या सोहळ्यासाठी येण्यासाठी ही प्रेक्षकांना काय आव्हान असेल?
महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे सुई विकणाऱ्यापासून हेलिकॉप्टर सप्लाय करणाऱ्यापर्यंत उद्योजक आहेत. अशी कोणतीच कॅटेगरी नाही की छोटं मोठं केलेलं नाही आम्ही कॅटेगरी. त्यामुळे आजपर्यंतचा इतिहास आहे की फक्त मराठ्यांनी लढाईमध्येच उतरावं की असं काही नाही आहे. आता मराठे व्यवसायातही सुद्धा उतरलेले आहेत त्याच ताकदीने आणि आज जसं स्वराज्य निर्माण केलं छत्रपतींनी, तसंच आज व्यवसायात सुद्धा स्वराज्य निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. मी आवाहन करेन प्रत्येकाला, ठाणेकरांना, मराठा समाजाला, सकल मराठा समाजाला, संपूर्ण मराठा समाजाने उपस्थित राहावं आणि हा सोहळ्याचा आनंद घ्यावा.
नक्कीच आपण पाहिलं, सर्व उद्योजकांसोबत आपण संवाद साधलेला आहे, आयोजकांसोबत संवाद साधलेला आहे आणि येत्या 23 तारखेला रविवारी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे हा संपूर्ण सोहळा जो आहे तो रंगणार आहे आणि सगळे मराठी उद्योजक असतील, मराठा बांधव असतील या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.